शहादा नगरपरिषदेच्या वतीने विकसित भारत संकल्प यात्रेचे उद्घाटन. केंद्र सरकारच्या फ्लॅगशिप योजनांचा लाभ लक्षित लाभार्थ्यांपर्यंत वेळेत पोचावेत या दृष्टीने केंद्र आणि राज्य शासनाच्या सहकार्याने विकसित भारत संकल्प यात्रे रथाचे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते शनिवारी शहादा येथे उद्घाटन करण्यात आले. यावेळी पालिकेचे मुख्याधिकारी दिनेश शिनारे, प्रशासन अधिकारी दिलीप वसावे, अभियंता जगदीश पर पद्मर, लेखा विभागाचे पारस गुजर आदी विभागप्रमुख व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. येथील लोकमान्य टिळक टाऊन हॉल येथे शनिवारी सकाळी नऊ वाजता विकसित भारत संकल्प यात्रेचे आयोजन केले होते. पहिल्यांदाच शासनाच्या योजनांची माहिती देणारी ध्वनी चित्रफीत दाखवण्यात आली. अनुदानांची माहिती देण्यात आली. नोंदणी करण्यात आली. यावेळी सदर योजना अद्यापपर्यंत ज्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्या नाहीत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी पालिकेतर्फे विविध विभागांची माहिती टेबल लावण्यात आले होते. तर महसूल, कृषी, आरोग्यसेवक, आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका व इतर सर्व शासकीय विभागांनी यात सहभाग घेतला होता. उपरोक्त कार्यक्रमाची यशस्वीरित्या अंमलबजावणी करून सर्व शासकीय योजनांचा लाभ गरजू लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमदार राजेश पाडवी यांनी मार्गदर्शन करून लाभार्थ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. या कार्यक्रमाला भाजपाचे उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील, राजेंद्र गावित, आर पी I जिल्हाध्यक्ष अरविंद कुवर, शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे, दिनेश खंडेलवाल, विनोद जैन आदींनी भेट दिली. प्रास्ताविक चेतन गांगुर्डे यांनी केले तर आभार मुख्याधिकारी दिनेश शिनारे यांनी मानले. के टेन न्यूज नेटवर्कसाठी कैलास सोनवणे, शहादा.
भरपूर उद्योग सामील होतात. जसं की आपण त्याच्यामधून शेवई बनवणे, पापड बनवणे, नंतर फाफडा बनवणे, चिवड्याचे पॅकिंग करणे, मसाला, हळद, मिरची पावडर आहे. भरपूर प्रकार येतात त्याच्यामध्ये. दाल मिल पण त्याच्यामध्ये गणली जाते. नंतर ऑइल मिल असते, घाण्याच्या तेलाचं करू शकतात तुम्ही. पापडचे वेगवेगळे प्रकार असतात, त्याचे पण मशनरींचं वगैरे तुम्ही याच्यातून उद्योग करू शकतात आणि तुम्हाला त्याच्यामधून रोजगारसुद्धा आपल्या कृषी विभागामार्फत तुम्हाला रोजगार मिळू शकतो. धन्यवाद.
व नर्मदे बचत गट चालवत आहे आणि यू एम या L L M या बचत गटतर्फे आम्हाला दहा हजार पहिले कर्ज मिळाले.
N E L M प्रथम कर्ज मिळाले.
त्यानंतर आम्हाला चार लाख रुपये कर्ज मिळाले. त्यापासून आम्ही उद्योग पापडाचा चालू केलेला आहे. तर आम्ही पुढे जाऊन हा याला सक्सेसफुल करून दाखवणार आहे.
त्यामुळे.